अरे बाई, झालं खुरपून?
खुरपीत एक तू काय आला रानात?
अरे ते तुला बांगडी सारखे गोल गोल भजी येतात ना, तेवढे करून दे ना मला, चल ना.
हा. बरं चल मग. चल आता कांद्याचे बांगडे भजे करून घेऊ. आता कांदे सोलून घेऊन त्याच्या उभ्या चकल्या करून घ्यायच्या. चला आता कांद्याच्या गोल गोल चकल्या करून घेतल्या. आता भज्याचं पीठ मळून घ्यायचं.
राजसा तुम्ही जरा बघा तरी.
आता भजे करायला आपल्याला मका पोळी लागत आहेत. ते आता मी एक प्लेट भर घेतलेत, ते आता बारीक करून घ्यायचे. चला आता तेल गरम झाले, आता भजे तळून घेऊ. तेल गरम झालं, आता भजे सोडून घेऊ. आता आपला पहिला घाणा तयार झाला, आता काढून घेऊ.
बांगडी भजे तयार झाले आहेत, एकदम कुरकुरीत आहेत आणि या खायला बाई, खायला.
आ, धर, कशी चव झाली ते सांग मला आणि जाऊन दे मला खुरपायला.
होय.
अशी मी मदन मंजिरी.